सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. आंतरराष्ट्रीय बाजारात चाळीस लाखांहून अधिक किमतीत असलेल्या पाच किलो वजनाच्या खवले मांजराच्या तस्करीच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या आरोपींना पंधरा एप्रिल पर्यंत सात दिवसांची वनकोठडी सुनावण्यात आली आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
अतिदुर्मिळ असलेल्या खवले मांजराला आंतरराष्ट्रीय तस्कर बाजारात मोठी मागणी आहे. वन्यजीवांमध्ये शेड्यूल वन मध्ये खवले मांजराची गणना होते. खवले मांजराच्या खवल्यांपासून कॅन्सर रोगावर जालीम औषध तयार केले जाते. विशेषतः चीन देशात खवले मांजराच्या खवल्यांना मोठी मागणी आहे. मुंबई गोवा महामार्गावर कासार्डे येथे आठ एप्रिल रोजी खवले मांजराची तस्करी करत असताना एल सी बी आणि वन विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले होते. या गुन्ह्यात नवरुद्दीन कादिर शिरगावकर, सचिन पांडुरंग घाडीगावकर, गणपत सत्यवान घाडीगावकर, प्रकाश शांताराम गुरव यांना अटक करण्यात आली होती. तर प्रवीण श्रीधर गोडे या पसार असलेल्या आरोपीलाही त्यानंतर पकडण्यात आलं होतं. या सर्व आरोपींना मंगळवारी कणकवली न्यायालयासमोर तपासी अधिकारी कणकवली फॉरेस्ट रेंजर सोनवडेकर यांनी हजर केले. हे पाचही आरोपी एकमेकांना कसे ओळखतात? खवले मांजर कसे पकडले? खवले मांजर कोणाला विकणार होते? आंतरराष्ट्रीय तस्करांशी आरोपींचे कनेक्शन आहे का? खरेदीदारांशी आरोपींनी आर्थिक व्यवहार केला आहे का? जर आर्थिक व्यवहार झाला असेल तर किती रक्कम घेतली? घेतलेली रक्कम कोठे लपवली आहे? आदी कारणांसाठी वन विभागाने कोठडीची मागणी केली होती. सरकारी वकील गजानन तोडीकर यांनी वन विभागाच्या वतीने यशस्वी युक्तिवाद केल्यानंतर कणकवली न्यायालयाने सर्व आरोपींना सात दिवस वनकोठडी सुनावली.